नमस्कार, Panchal Sister's and Family तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सो आज आपण बघणार आहोत chinesebhajia manchurian. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे आम्ही जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
अर्धा किलोचा कोबी घेतलेला आहे बारीक चिरलेला. त्याच्यानंतर मी इथे डार्क सोया सॉस घेतलेला आहे 1 चमचा, रेड चिली सॉस घेतलेला आहे 2 चमचा. फ्राय करण्यासाठी मी 1 वाटी ऑइल घेतलेला आहे. इथे 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे. मी कॉर्नफ्लॉवर पीठ घेतलेला आहे 2 चमचे. त्याच्यानंतर मी 2 चमचे आला लसूण पेस्ट घेतलेला आहे. इथे मी फूड कलर वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेला आहे मी आणि मी इथे काश्मीरी मसाला घेतलेला आहे आणि मालवणी मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. धना पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे आणि जिरा पावडर मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि चवीनुसार मीठ, मीठ तुमच्या अंदाजाने घ्या, कारण आपल्या सॉसेस मध्ये सुद्धा मीठ असतं. मग आपण मॅग्नेट करायला सुरुवात करूया. इथे मी सोया सॉस घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी रेड चिली सॉस टाकते आहे. त्याच्यानंतर आपण जे हे मसाले घेतले ते मी ह्याच्यात घालून घेणार आहे आणि मी ही आला लसूण पेस्ट आहे ती घालणार आहे. त्याच्यानंतर मी हा कॉर्नफ्लॉवर पीठ घालणार आहे आणि हा मी मैदा घालणार आहे आणि ह्यामध्ये मी थोडंसं कलर घालणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एकत्र करून घेतलेलं आहे. तर कोबीमध्ये कसं आधीच पाणी असतं, त्यामुळे तुम्ही पाणी टाकू नका. जर गरज लागलीच तरच पाणी घाला. आणि मीठ टाकल्यावर सुद्धा आता पाणी सुटतंच ना, कोबी आणि मिठामुळे पाणी सुटतं आपल्या मिश्रणाला, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. मला थोडंसं पाण्याची गरज लागली म्हणून मी थोडंसं पाणी यात घातलं आहे. तापलेली आहे, ह्याच्यात आपण आता तेल घालून घेणार आहोत. आपलं आता तेल तापलेलं आहे, आता आपण ह्याच्यात एक एक करून आपल्या भज्या फ्राय करून घेणार आहोत.
चला तर आपण आता एक एक करून आपल्या अशा सगळ्या प्रकारे भज्या फ्राय करून घेणार आहोत. हाय फ्लेमवर सगळ्या भज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. प्रकारे आपली चायनीज भजी रेडी झालेली आहे. सो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. Thank you.